हाय, हॅलो, नमस्ते. तुम्हाला सगळ्यांना मनापासून स्वागत आहे माझ्या ब्लॉगमध्ये. मी आहे आर्य. तुम्ही सगळे कसे आहे? बरे आहे ना? मी पण बरी आहे. आणि चला, आज मी शेअर करते गुलाबजामुनचा रेसिपी. असं रेसिपी आहे ना, तुम्ही ह्याला हात लावून पीठ मळायचं नको, कायच झंझट नाही, तुमचा हात घाण होणार नाही आणि टाईम सेविंग आहे. तसलं एक Trick वापरून तुम्हाला ना मी सांगते कसं करायचं. तुम्हाला आधी मी व्हिडिओमध्ये दाखवले बघा, मी buy one get one free आहे ना, ते गुलाबजामुनचा पॅकेट आणली होती. आणि त्याच्याप्रमाणे हे बघा, मी बाऊलमध्ये घेतलेले दोन्ही पॅकेट पीठ. आणि मला ह्याला ना पूर्ण पीठ ना बघा, मी हात अजिबात लावले, फक्त एक स्पून घेऊन ना पूर्ण एक ग्लास मला दूध लागलं. मतलब की कसं ते दोन पॅकेट होतं ना, पूर्ण फक्त चमच्याने हलवायचं आणि कसं 15 मिनिट रेस्ट द्यायचं. इथं मी चाशणी करायला ठेवलेली आहे. पूर्ण एक मोठं बाऊल ना मी साखर घेतली होती. आत्ता बघा, 15 मिनिट झालेले. आत्ता काय करायचं, हाताला जरा थोडंसं बघा, हाफ टेबलस्पून तेवढंसं ऑइल लावा, ऑइल नाही, घीच लावा, तूप लावा. आणि हे बघा, चमचेनेच हे करा, चमच्याने घी किती पाहिजे तेवढं ना तुम्हाला त्याचे बॉल्स किती तुम्ही मोठे करणार, छोटे करणार, त्याच्याप्रमाणे बघा हे करा. हे बघा, जरा पण हाताला बघा लागत नाही आहे. हे बघा, किती छान हे होतात बॉल्स. तुम्हाला कोणी सांगितले नसणार. हे बघा, Trick तुम्ही खरंच वापरून बघा. ते कसं होते ते ना, गुलाबजामुनचं पीठ आपण मळताना बघा, त्याच्यामध्ये हाताला लागूनच ना थोडे ना पीठ ना आमचं वेस्टच होते. त्याबद्दल हे Trick वापरून बघा. हे बघा, जरा पण हाताला लागलं नाही. बघा, मी काय केली माहिती आहे, मला जरासं बाहेर जायचं होतं म्हणून मी गडबडीच ना मी छोटे छोटे बॉल्स केली नाही, जरासं मोठे मोठे बॉल्स केली. आता चला, आता फ्राय करूया. त्याबद्दल ना ॲक्च्युली एक पॅकेटमध्ये ते लिहिले होते की 40पर्यंत होतात म्हणून, लेकिन माझे मी जरासं मोठे मोठे बॉल्स केली म्हणून ना एवढं काय झाले नाही, माझे थोडेसे कमी झाले. चला, आता मी फ्राय करून घेते. तेल पण कडकडीत गरम झाले आणि फ्राय करताना आपण लक्षात ठेवायला पाहिजे की स्लो स्लो आच, मतलब की स्लो फ्लेमवरच हे फ्राय करायचं आहे. मीडियम पण नाही करायचं, हाय पण करायचं. स्लो करून आता छान छान असं परतून घ्यायचं, गोल्डन ब्राऊन होईपर्यंत. आता करायला काय नाही, लेकिन हे फ्राय करतानाच ना मेन इम्पॉर्टंट बघा, कुठंतरी आपण ना फास्ट ठेवलं ना, ते काय होते, फक्त बाहेरनं तेवढंच कलर चांगलं येते, लेकिन आतमधनं ना गुलाबजामुन ना सगळं कच्चे असतात. त्याबद्दल ना ह्यावेळी ना आपल्याला पेशन्स खूप ठेवायला पाहिजे. स्लो स्लो ह्याचं करून ना आपण हे काय, त्याच्यामध्येच काय झालं, जरासं तेल माझं फिंगरमध्ये उडलं बघा, खूप खराबच उडलं ते. काय एक एकदा खूप घाईघाईत असताना आम्हाला बाहेर जायचं होतं, पण मी खूप घाईघाईत करत होती. त्याबद्दलच मी जरासं मोठेच बॉल्स केलीच बघा. तुम्ही ना छोटे छोटेच करा. दोन पॅकेटमध्ये मला ते आरामसे ना 80पर्यंत ना गुलाबजामुन होतात, लेकिन माझं फक्त ना 50 का 55 झाले होते. आता एक बॅच झालं तर दुसरं बॅच मी फ्राय करून घेते. तुम्ही खरंच ना हा Trick ना वापरून बघा. पिठा हाताने मळायचंच नाही, क्योंकि हाताने ना पीठ मळलं ना खूप वेस्ट होते. आता माझं सगळं फ्राय करून झालेलं आहे. आता मी एक मोठं ना भांड्यामध्ये हे केलेले आहे आणि चाशणी थोडंसं गरमच आहे, त्याच्यावर आता मी घालून ठेवते, घालून घेते.
सॉरी, जरासं मधी मधी चुकतं, सांभाळून घ्या. हे बघा, भांडेमध्ये पूर्ण मी हे केलेले आहे. आता मी हे काय करते, आता थोडं वेळ नॉर्मल झाल्यानंतर मी फ्रीजमध्ये ठेवून टाकते 1 तास. थोडंसं थंड झाल्यानंतर ना ते परत ना त्याचा टेस्ट ना इन्हॅन्स होते, मग की छान येते. आता बघा, 1 तास झालेला आहे. चला, मी तुम्हाला दाखवते किती फ्लफी झालेलं आहे गुलाबजामुन. हे बघा, त्याचे एक तरी मी मोठे साईजच केली आणि हे त्याच्यापेक्षा पण डबल साईज झालेलं आहे. तुम्ही तुमच्याप्रमाणे करा, छोटे छोटे करा, नाहीतर तुम्हाला आवडी बघा, लेकिन किती मस्त दिसतेत बघा. हे बघा, तुम्हाला एक कट करून पण दाखवते मी. हे बघा, किती मस्त आतमधनं पण छानच फ्राय झालेलं आहे. त्याबद्दल फ्राय करताना अजिबात घाई करायचं नाही, स्लो स्लो फ्राय, म्हणजे की स्लो मीडियमवरच फ्राय करायचं. हे बघा, मस्तच झालं, स्पंजी झालेले आहे. चला मग, प्लीज व्हिडिओ आवडलं असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन दाबा. चला मग, हा Trick तुम्ही ना नक्की वापरून बघा. चला, उद्या भेटू एक नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.